तू खा मग. हा ते चीज येते, चीज. हा खा मग आता तू तुझं. घे चप्पा बिप्पा. चप्पा कुठे आहे? आ कुठं? खाली बसू. बस तू. दे तुझ्या पप्पाला वाढून.
अनुडा, दे जेवायला वाढून.
दे. किती छान बसलय तू. तू लय छान दिसते जुगडे. हा किक चीज चीज. हा
बस.
काय तर राहिलं अजून.
काय राहिलं आता? सगळं झालं, चपाती, भाजी, श्रीखंड, अजून काय?
चमचा ना. काय
जेवण करतो. काय खात?
त्या कोपऱ्यात कुठं जाऊन बसले Anvi?
कुठे गाय? कुठे? गावाला जाती? जा मग भाकरी खायला जा गावाला.
मला सोडून जाती का? हम्म? मला सोडून जाती?
नाही.
हा गावाकडं कुणाकडे जाती?
बंधू. बंधू.
होय अनु?
कोणाकडे जाती चिकू?
बंधू.
<clears throat> बंदूक.
कोणत्या आजीकडे जाती? हाडोळीला जाती? आदोला जाती का उमापूरला जाती?
डंबू.
डंबो आहे. तू कुठे जाती? कोणत्या गावाला जाणार आहे? शाळेत जाणार आहे.
शाळेत जाणार आहे.
केक केक खायला.
गावाकडं नाही भेटत केक जुगुडी. गावाकडं नाही भेटत केक.
गावाकडे भाकर भेटती, चपाती भेटती.
चपाती भेटती.
हा, भाकर भेटती,
हा चपाती बिक्की पण नाही भेटत गावाकडं. रोटी पण नाही भेटत.
भेटती, मोठी भेटती. हा भेटती भेटती. आणि हे चॉकलेट भेटत नाही.
मंकी लावू, मंकी लावू तुला, मंकी लावू लावू का? थांब, लाव. फोटो लाव लावू जा बस.
ये चिकू, काका फिरून येते, ये.
हा हा दे दे, ये दे, ये फटा दे. दे की ये फटा.
नाही, मी पतंग उडवते म्हणावं अनु.
मम्मी माझी, मम्मी माझी.
हा दे. हा, विचार करते.
जाऊ दे म्हण, जाऊ दे.
हा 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 हा
अं.
हा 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 हा.
ए चुप म्हण, चुप.
मम्मी माती.
हा, मम्मी मारती माझी.
मी देतो, तू नाही दिली तर मी फटा देतो आता. फटा देऊ? फटा फटा देऊ? फटा फटा देऊ? फटा फटा देऊ? फटा देऊ? फटा फटा देऊ?
ए नन्ना गप म्हण.
नाही.
नन्ना गप.
मम्मी माती.
हा, माझी मम्मी मारती.
हा, मी मारतो. हा, मार. फटा देऊ?
आता देऊ.
मी देऊ? हा, फटा देऊ?
आता देऊ.
डिशू, हा डिशू. फटा देऊ?
नाही.
फटा देऊ?
ओ बा.
फटा फटा देऊ?
नन्ना चुप म्हणे.
फटा फटा देऊ?
अगं मग कोण येडे,
माझी पत्नी
तसं नको करू ना.
मारती.
मारती.
कुणाला मार?
फटा देऊ? फटा फटा देऊ?
दे दे.
कशी नाटकं करते बघ बघ बघ, कशी नाटकं करते.
चका चका देऊ? चका.
काय म्हणू? दे रे पटकन तिथे तिला दे रे.
अहो, माझ्याकडे नाही, माझ्याकडे नाही बाबा.